नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, या म्हणीप्रमाणे शिरटे तालुका वाळवा येथील निवास पवार यांचा हृदय हेलावणाऱ्या घटनेनेच सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. माणसाच्या आयुष्यात दुःख किती यावीत यालाही प्रमाण असते, परंतु दुःखावर खंबीरपणे मात करून एकसष्ट वेळा रक्तदान करून अनेकांना जीवनदान देणारा निवास चर्चेचा विषय बनला आहे. शिरटे तालुका वाळवा या गावातील निवास आनंदा पवार यांनी वयाची त्रेपन्न वर्षे पूर्ण करताना इस्लामपूर येथे जायंट्स ग्रुपच्या सभागृहात अवयवदान आणि देहदानाचे संकल्प पत्र अर्जुन पाटील यांच्याकडे सुपूर्द केले. आपल्या अवयवदानातून अनेकांना पुनर्जन्म मिळावा ही आस मनी बाळगून त्यांनी घेतलेल्या या निर्णयाचे सर्वत्र कौतुक होत आहे. कुटुंबात निवास हा धाकटा असला तरी तसा कुटुंब प्रमुखच आहे. मनस्ताप आणि भोग कित्येकदा वाट्याला येऊनही हा माणूस आपली जिंदादिली हारला नाही. ऐन तारुण्यात आलेला एक पुतण्या लग्नाच्या अवघ्या वर्षभराच्या संसारानंतर अपघातात दुरावला. घरात पतीच्या निधनाने आक्रोश करणारी त्याची पोरसवदा अर्धांगिनी आणि इकडे मनातील हुंद आवर घालणारे आबा म्हणजेच थोरला भाऊ आणि निवास. काही दिवसानंतर हे दुःख बाजूला सारत सुनेचे कन्यादान करणारे हे कुटुंबाने विधवा पुनर्विवाह करून समाजासमोर आदर्श निर्माण केला. कोरोनाच्या जीवघेण्या लाटेत समाजात सर्वगुण संपन्न नेतृत्व करणारा दुसरा पुतण्या विशाल उर्फ शंभूराजे याला काळाने हिरावून घेत आणखी एक मोठा आघात केला. त्याला पत्नी आणि कच्ची बच्ची दोन मुले. पुन्हा एकदा हे कुटुंब उन्मळून पडते की काय अशी परिस्थिती. मात्र कुटुंबाच्या या शृंखला तोडून हा परिवार सावरला. सुनेचे कुंकू, गळ्यातील मंगळसूत्र व पायातील जोडवी न काढता विधवा सुनेला समाजात ताटमानाने जगता यावे यासाठी अनिष्ट रूढींना फाटा देत तिला स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी हत्तीचे बळ दिले. निवास पवार यांनी आतापर्यंत एकसष्ट वेळा रक्तदान करून अनेकांना जीवनदान दिले. आपली ओंजळ जरी भरलेली नसली तरी आहे त्यातील देण्याची त्यांची दानत त्यांचे मोठेपण दाखवून जाते. अशी माणसे हे जग सुंदर करून जातात. देण्यामागची भावना ते बरकत आती हे एवढ्याच मोजक्या शब्दात ते व्यक्त करतात. इस्लामपूर येथील जायंट्स ग्रुप या सेवाभावी संस्थेकडे निवास पवार यांनी पत्नी जयश्री पवार, भाचे दिगंबर पाटील यांच्या उपस्थितीत आपला संकल्प लिहून दिला. जायंट्स ग्रुपने आजवर एकशे अठ्ठेचाळीस नेत्रदान आणि अठरा त्वचादान घडवून आणण्यात यश मिळवले आहे. त्यामुळे दोनशे शहाण्णव अंधांना दृष्टी मिळालेली आहे. नेत्रदान आणि त्वचादान करण्यासाठी जायंट्सकडून Doctor Sadanand Joshi, Doctor Rahul More, Doctor Atul More, Doctor Pravin Porwal तसेच नंदादीप I hospital व सांगलीच्या रोटरी त्वचा बँकेकडून सहकार्य मिळत आहे. जायंट्सचे अध्यक्ष अर्जुन पाटील, फेडरेशन डायरेक्टर दुष्यंत राजमाने, समन्वयक भूषण शहा यांनी हे संकल्पपत्र स्वीकारले. Laxman Patil, seven star news, Vita.